सगळ्यांनी लक्ष द्या पुढं. एकक स्थानी 5 असताना वर्ग कसा करायचा हे आपण ह्याच्यामधून पाहणार आहोत. हा, तर वर्ग घ्यायचा आहे आपल्याला. 15चा वर्ग 25, 35चा 45, 55, 65, 75, 85, 95. आता ह्यांच्या सगळ्यांच्या एकक स्थानी काय आहे? काय आहेत? एकदम सोप्या पद्धतीनं यांचा वर्ग कसा काढायचा हे बघूया. पुढे द्या लक्ष. 5 आहे, 5चा वर्ग 25, पाचा पाचा 25 आणि एकाच्या पुढं किती असतात? 2. मग दोनाचा आणि एकाचा काय करायचा? गुणाकार करायचा. 2 गुणिला 1 2. बघा पाचा पाचा 25 लिहून टाकायचे. इथं 25 लिहिले, इथं 25 लिहिले. दोनाच्या पुढं किती असतात? 3 असतात, म्हणून बेत्रिक 6. पाचाचा वर्ग 25, तीनाच्या पुढं किती असतात? 4, 3 चोक 12. मनानं बोलायचं. पाचा पाचा, चाराच्या पुढची संख्या 5, चारा पंचे, पाचचा वर्ग, पाचच्या पुढची संख्या 6, 6 पाच सक 30, 6 पंचे 30. पाचचा वर्ग 25 आणि सहाच्या पुढची संख्या 7, सहावी सत, पाचचा वर्ग साती आठी, साती आठी 56, पाचा पाचा 8 नवे 72, पाचचा वर्ग आणि 9 दहा 90. अशा प्रकारे एकक स्थानी 5 असणाऱ्यांचा वर्ग आपण कसा करायचा हे या संख्येवरून शिकलो आपण आज. तर परत एकदा लक्षात ठेवा, 5चा वर्ग 25, एकच्या पुढची संख्या 2 आहे, एक आणि 2ला जर गुणलं तर 2 येतात, 225. 5चा वर्ग 25, 2च्या पुढची संख्या 3, बेत्रिक 6. 5चा वर्ग 25, 3च्या पुढची संख्या 4, 3 चौक 12. 5चा वर्ग 25, 4च्या पुढची संख्या 5, 4 पंचे 20. 5चा वर्ग 25, 5च्या पुढची संख्या 6, 5 सक 30. 5चा वर्ग 25, 6च्या पुढची संख्या 7, 6 सत 42. 5चा वर्ग 25, 7 आठी 56. 5चा वर्ग 25, 8 9 72. 5चा वर्ग 25, 9 10 90. अशा प्रकारे ही वर्ग काढण्याची पद्धत एकदम सोपी आहे आणि झटपट तुमच्या लक्षात राहणारी आहे. त्यामुळं ही लिहून घ्या आणि तुम्हाला लई जास्त आवडली वाटतं म्हणून तुम्ही लगेच टाळ्या वाजवल्या, <laughs> मला बोलू सुद्धा दिलं नाही पुढचं. छान आहे. आता हे सगळं लिहून घ्या फळ्यावरचं.